Madha Loksabha मतदारसंघ यंदाच्या निवडणुकीत राज्याच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू ठरलाय. कारण भाजपनं या ठिकाणी पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानं नाराज असलेल्या मोहिते पाटलांनी बंडाची तयारी केली. आपल्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या आणि भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिला. मोहिते पाटील शरद पवार गटातही प्रवेश करणार असल्याचं बोललं जातंय. तुतारी हातात घेऊन ते लोकसभेच्या मैदानात उतरणार असल्याच्या चर्चांवर जवळपास शिक्कामोर्तबही झालाय. या दरम्यान मोहिते पाटलांच्या पक्षप्रवेशामुळे म्हाडातील राजकीय समीकरणं कशी बदलणार, कोणाची ताकद नेमकी किती आहेत आणि म्हाड्यात किंग कोण होऊ शकतं हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर गेल्या कित्येक दिवसांपासून लांबलेला माढा लोकसभेचा तिढा आता सुटताना पाहायला मिळतोय. धैर्यशील मोहिते पाटलांनी थेट पवार यांच्या मोदी बागेतील निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यानंतर मोहितेंनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यामुळे मोहिते पाटील भाजप उमेदवाराच्या विरोधात निवडणूक लढणार हे जवळपास फिक्स असल्याचं दिसते. त्यासाठी पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करून तुतारीवर ते Madha Loksabha लढवणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या अडचणी वाढू शकतात असं बोललं जात आहे. आता मोहिते पाटलांच्या पक्षांतरामुळे म्हाडातील राजकीय समीकरणं कशी बदलणार, कोणाची ताकद किती यावर नजर टाकली. मोहितेंनी भाजप सोडणं एक प्रकारे भाजपला तोट्यात आणणार आहे. कारण म्हाडा आणि शरद पवारांना पाडा अशी घोषणा देत मोहिते पाटलांनी आपली ताकद दाखवून देण्यासाठी 2019ला रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडून आणण्यात मोठी भूमिका बजावली होती. निंबाळकरांना नुसत्या माळशिरसमधून 1,00,630 मतांचं लीड मिळालं होतं. यात अर्थातच मोहिते पाटलांचा वाटा होता. त्यात माळशिरस जो मोहिते पाटलांचा गड मानला जातो त्या माळशिरस विधानसभामध्येही राखीव असल्याने मोहिते पाटलांना स्वतः ठिकाणी उभं राहणं करता येत नाही. पण मोहिते पाटील म्हणतील त्याला गुलाल लावू असं माळशिरसच्या जनतेची भूमिका असते. त्याचमुळे 2019ला मोहिते पाटलांनी राम सातपुतेंच्या मागे संपूर्ण ताकद लावून त्यांना निवडून आणलं होतं आणि भाजपला आपली ताकद दाखवून दिली होती. त्यामागे उत्तम जानकरांसोबत असलेला संघर्ष सुद्धा असल्यानं बोललं जाते. आता 2019ला तर निंबाळकरांना निवडून दिलं, पण यंदा आम्हीच लढणार असं म्हणत धैर्यशील मोहिते पाटलांनी खासदारकीची तयारी केली होती. पण खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर यांचा विरोध असल्याने माहिती असूनही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी निंबाळकरांची उमेदवारी राज्याच्या पहिल्या यादीमध्ये जाहीर केली. त्यामुळे मोहिते पाटील घराणं पेटून उठलं आणि बंडाच्या निर्णयापर्यंत येऊन पोहोचलं. धैर्यशील मोहिते असतील, बाळदादा असतील किंवा Vijaysinh Mohite Patil असतील, आपल्या घराण्याच्या राजकीय अस्तित्वासाठी सगळेजण मिळून कामाला लागले. गावोगावी जाऊन आपल्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना भेटतायत. एवढंच नाही, मोहिते पाटलांनी आपल्या विरोधकांशी देखील हात मिळवणी करत आपल्या बाजूने त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करतायत. यातच म्हणजे उत्तम जानकर. जानकरांनी स्वतः सांगितलं की त्यांचे कार्यकर्ते मोहिते पाटलांना समर्थन करण्याच्या भूमिकेत आहेत. त्यामुळे या निवडणुकीत मोहिते पाटील पवारांच्या चिन्हावर लढले तर उत्तम जानकरांची त्यांना साथ मिळू शकते. त्यात उत्तम जानकर यांनी भाजपकडे सोलापूर लोकसभा उमेदवाराची मागणी केली होती, पण सोलापूरची उमेदवारी आमदार राम सातपुते यांना देण्यात आली. त्यामुळे उत्तम जानकर नाराज असल्याच्याही चर्चा सुरू आहेत. मोहिते पाटलांनी प्रत्येक गावातील आपल्या समर्थकांना भेटण्यासोबतच विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पारंपरिक विरोधक असणारे म्हणजेच रामराजे नाईक निंबाळकर असतील, चिमणराव कदम यांचे चिरंजीव तसेच माण तालुक्यातील प्रभाकर देशमुख असतील, प्रभाकर घारगे असतील, या सगळ्यांना भेटून आपले विषयी मतं जाणून घेतली. इकडे खासदार निंबाळकर पुन्हा माढ्यातून खासदार झाले तर आपले अस्तित्व संपेल अशी भीती फलटणमध्ये रामराजे निंबाळकरांना वाटते. रामराजे निंबाळकर सध्या अजित पवार गटामध्ये आहे, पण निंबाळकरांच्या उमेदवारीला रामराजे निंबाळकरांनी थेट विरोध केलाय. निंबाळकरांसोबतच फलटणचे आमदार दीपक चव्हाण आणि माजी आमदार प्रभाकर घाटगे देखील निंबाळकरांच्या उमेदवारीच्या विरोधात आहे. त्यामुळे मोहिते पाटलांना फलटणमधून एक प्रकारे बळ मिळू शकतं. त्यात सहकारी संस्थांवर मोहिते पाटला घराण्याची चांगलीच पकड देखील आहेत. त्यात सांगोल्यामध्ये गणपत देशमुखांचे नातू अनिकेत देशमुख असतील, मानखटावमध्ये रणजितसिंह देशमुख असतील, करमाळ्यामध्ये नारायण पाटील या सगळ्यांचा मोहिते पाटलांना पाठिंबा आहे. पण मोहितेंच्या विरोधात मोठी गटबाजी सुद्धा पाहायला मिळते. करमाळ्याचे आमदार संजय शिंदे, म्हाडाचे आमदार बबनराव शिंदे, त्यात सांगोल्याचे शहाजी बापू पाटील हे मोहितेंचे विरोधक मानले जातात. आता हे झालं मोहिते पाटलांचं. इकडे खासदार निंबाळकरांचं बळ पाहिलं तर करमाळ्यामध्ये संजय शिंदे असतील, बाबा जयंतराव जगताप असतील, मक्याच्या नेत्या रश्मी बागल असतील, या सक्रिय आहेत. माणचे आमदार जयकुमार गोरे असतील, म्हाडाचे बबनराव शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय शिंदे हे ताकदीने निंबाळकरांच्या पाठीशी उभे आहेत. त्यात मोहितेंनी निवडून आणलेले राम सातपुते देखील निंबाळकरांना पाठिंबा देत आहेत. पण अंतर्गत राजकारणाचा फटका निंबाळकरांना देखील बसू शकतो. रामराजेंसोबत उत्तम जानकरांनी सुद्धा मोहितेंना पाठिंबा दिला तर निंबाळकरांसाठी ताकद ही कमी पडू शकते. त्यात सांगोला शहाजी बापूंच्या विरोधात वातावरण आहे, याचा फायदा जसा गणपत देशमुखांच्या नातवांना होतोय तसाच मोहिते पाटलांना होऊ शकतो. म्हणजेच इथेही निंबाळकरांना फटका बसेल. त्यामुळे माढ्यात अटीतटीची लढत होणार हे जवळपास फिक्स आहे. पण एकीकडे धैर्यशील मोहिते पाटील जे पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात असताना भाजपचे विधान परिषद सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील भाजपसोबत राहणार की आपल्या कुटुंबासोबत राष्ट्रवादी जाणार याची उत्सुकता सगळीकडे लागून राहिली आहे. पण रणजितसिंह यांनी आपली भूमिका अद्यापही स्पष्ट केलेली नाही. पण त्यामुळे म्हाडाची जनता कोणाला डोक्यावर घेऊन उचलणार आणि कोणाला पाडणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं? म्हाडामध्ये खरा किंग कोण ठरणार? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.